नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दुप्पट तिप्पट फुलणारी खुसखुशीत होणारी बिस्किटासारखी शंकरपाळी करणार आहोत. शंकरपाळी अजिबात नरम न पडता, ती तेलकट न होता, तेलात तळताना न विरघळता कशी करावी, शंकरपाळी करताना कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी, या सर्व टिप्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. तुम्ही नवशिके असाल किंवा तुम्हाला बिझनेससाठी शंकरपाळ्या करायच्या असतील तर कशा पद्धतीत कराव्या, वजनी आणि वाटी दोन्हीचे प्रमाण मी तुम्हाला सांगितलेले आहे. या प्रमाणात आणि या टिप्स फॉलो करून जर तुम्ही शंकरपाळ्या केल्यात तर तुमच्या शंकरपाळ्या कधीच फसणार नाही हे मी तुम्हाला खात्रीने सांगते. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससोबत तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो मैदा घेतलाय. वजनीप्रमाणे बघाल तर 500 ग्राम मैदा आहे. त्यासाठी पाव किलो पिठी साखर घेतली. इथे मी साखर नाही तर पिठी साखर घेतली. साखरेचं आणि पिठी साखरेचं प्रमाण वेगळं असतं. आणि 80 ग्राम म्हणजेच पाऊण वाटीला थोडं कमी तूप घेतलेलं आहे. मी दाखवलेलं तुपाचं प्रमाण अर्धा किलो शंकरपाळ्या करण्यासाठी अगदी योग्य आहे. तुम्ही तुपाच्या ऐवजी वनस्पती तूप देखील घेऊ शकता. सर्वात प्रथम मैदा आणि पिठी साखर चाळून घ्यायची, जेणेकरून त्यामध्ये बारीक सारीक काही कचरा असेल तो सुद्धा निघून जाईल. शंकरपाळ्या करताना तूप घेतो ते वितळूनच घ्यायचं, कारण जर घट्ट तूप घेतलं तर त्याचं प्रमाण वितळल्यानंतर वाढतं, ज्यामुळे शंकरपाळ्या बिघडू शकतात. आता इथे मी मैदा चाळून घेतलाय. आता पिठी साखर देखील चाळून घ्यायची. पिठी साखर चाळून घेतली की त्यामधले जे गुठळ्या असतात त्या देखील मोडून घ्यायच्या आहेत, जेणेकरून शंकरपाळ्यांमध्ये पिठी साखरेच्या गुठळ्या राहणार नाहीत. पिठी साखर चाळत असताना अशा प्रकारे हाताने त्याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही बघू शकता पिठी साखर देखील चाळून झालेली आहे. सर्व गुठळ्या मोडून घेतलेल्या आहेत. आता पिठी साखर आणि मैदा मिक्स करून घ्यायचा आहे. पिठी साखरेचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता, पण ते जास्त देखील घालू नका, नाहीतर शंकरपाळ्या कडक होऊ शकतात. मैदा आणि पिठी साखर मिक्स करून झाले की यामध्ये तूप घालून घ्यायचंय. तूप मी गरम करून घेतलेलं नाहीये, रूम टेम्परेचरवरच तूप आहे ते घालून घेतले. तूप घातल्यानंतर ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तुपाचं प्रमाण हे कमी देखील नसावं आणि जास्त देखील नाही झालं पाहिजे, नाहीतर शंकरपाळ्या बिघडतात. मी तुम्हाला जे प्रमाण दाखवलेलं आहे ते अर्धा किलो शंकरपाळ्या करण्यासाठी अगदी योग्य आहे. हेच प्रमाण फॉलो करून तुम्ही जर शंकरपाळ्या केल्या तर तुमच्या शंकरपाळ्या अजिबात फसणार नाहीत. तूप व्यवस्थित मिक्स झालं की यामध्ये पाणी किंवा दूध घालून हे व्यवस्थित मळून घ्यायचंय. शंकरपाळ्याचं पीठ हे जरा घट्टच मळावं. जास्त जर ते सैल मळलं तर शंकरपाळ्या तळल्यानंतर त्या कडक होतात आणि जर जास्त घट्ट पीठ मळलं तर लाटताना फार जोर देऊन लाटावं लागतं. त्यामुळे शंकरपाळीचं पीठ हे थोडंसंच घट्ट असावं. इथे मी पाणी घालून पीठ मळून घेते. पाणी किंवा दूध जे काही तुम्ही वापरत असाल ते घालताना थोडं थोडं घालून ते मळून घ्यावं. जास्त एकाच वेळेस पाणी घालून पीठ मळू नका, नाहीतर पीठ पातळ होण्याची शक्यता असते.
इथे तुम्ही बघू शकता पीठ मळून झालेलं आहे. कसं घट्टसर असं पीठ मी मळून घेतले. आता हे पीठ रेस्ट व्हायला नाही ठेवायचे, लगेचच त्याच्या शंकरपाळ्या करायला घ्यायचे आहेत. मोठासा गोळा असा मी काढून घेते आणि उरलेलं पीठ झाकून ठेवायचंय. आता हा गोळा व्यवस्थित एकसारखा करून घ्यायचा आहे आणि त्याच्या शंकरपाळ्या लाटायला घ्यायच्या आहेत. शंकरपाळ्या लाटताना पिठाला सुकं पीठ लावायची गरज नाही, डायरेक्ट तुम्ही शंकरपाळ्या लाटायला घेऊ शकता. शंकरपाळ्या लाटताना त्या जास्त पातळ नाही लाटायच्या, तर 1 सेंटीमीटर इतक्या जाड्या त्या लाटून घ्यायच्या आहेत. कटर किंवा सुरीच्या साहाय्याने शंकरपाळ्यांना आकार देऊन घ्यायचे आहेत. इथे मी चौकोनी आकार देऊन घेते. तुम्हाला हव्या तितक्या लहान, मोठ्या किंवा कापणीच्या आकाराच्या शंकरपाळ्या तुम्ही करून घेऊ शकता. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. इथे तुम्ही बघू शकता सर्व शंकरपाळ्या कट करून झालेल्या आहेत. चौकोनी नसलेल्या शंकरपाळ्या काढून घ्यायच्या. तुम्हाला जर शंकरपाळ्या हाताने तेलात सोडण्याची भीती वाटत असेल तर एक पलिता घ्यायचा, त्यावरती शंकरपाळ्या काढून घ्यायच्या. त्यानंतर त्या पलित्याने तेलात शंकरपाळ्या सोडून घ्यायच्या. इथे मी तेल गरम करून घेतले. शंकरपाळ्या तळताना तेल नेहमी मध्यम गरम असावं. तेल जर कमी गरम असेल तर शंकरपाळ्या तेलात घातल्यावरती त्या विरघळू शकतात आणि जर तेल जास्त गरम असेल तर त्या करपतात. त्यामुळे शंकरपाळ्या तळताना तेल नेहमी मध्यम गरम असावं. तेल गरम आहे की नाही हे चेक करण्यासाठी थोडासा पिठाचा गोळा घालून बघायचा. जर तो लगेच तळून वर आला आणि करपला नाही तर समजायचं की तेल शंकरपाळ्या तळण्यासाठी अगदी बरोबर आहे. शंकरपाळ्या तळताना एकाच वेळेस भरपूर शंकरपाळ्या नाही घालायच्या, नाहीतर तेल लगेच थंड होतं आणि शंकरपाळ्या पुन्हा विरघळू शकतात. शंकरपाळी तळत असताना गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची, जास्त फास्ट नाही करायची, नाहीतर शंकरपाळ्या बाहेरून तळल्या जातात, त्या बाहेरून करपतात आणि आतमधून कच्च्याच राहतात. तळल्यावरती तुम्ही बघू शकाल एकही शंकरपाळी तेलात विरघळलेली नाहीये किंवा तुटलेली नाहीये. शंकरपाळ्या तळत असताना चमच्याने गोल गोल फिरवत राहायचं, जेणेकरून सर्व बाजूने एका रंगावरती शंकरपाळ्या तळल्या जातात. इथे तुम्ही बघू शकता थोड्याशा हलक्या रंगावरती मी शंकरपाळ्या तळून घेतलेल्या आहेत, कारण शंकरपाळ्यामध्ये आपण तूप घातलेलं आहे, त्यामुळे शंकरपाळ्या काढल्यानंतर सुद्धा त्याची तळण्याची प्रोसेस आतमध्ये सुरूच असते. मग नंतर त्याचा रंग आणखी डार्क होतो. जर तेलामध्येच आपण डार्क रंगावरील शंकरपाळ्या तळल्या तर त्या बाहेर काढल्यावरती आणखी त्याचा रंग डार्क होतो. झाऱ्यामध्ये शंकरपाळ्या काढल्या की ते 1 ते 2 मिनिटभर असं धरून राहायचं, जेणेकरून जास्तीचं तेल असतं ते निघून जातं आणि शंकरपाळ्या अजिबात तेलकट राहत नाही.
शंकरपाळ्याची पहिली बॅच लाटून घेतली की तीच तळून घ्या आणि जर ती व्यवस्थित तळली गेली त्यानंतरच पुढची बॅच लाटायला घ्या, कारण जर पहिली बॅच जर व्यवस्थित नसेल तर तुम्ही ते पीठ व्यवस्थित करू शकता, नाहीतर जर एकाच वेळेस सगळ्या शंकरपाळ्या लाटून घेतल्या आणि नंतर तळायला घेतल्या आणि नंतर जर त्या बिघडल्या तर पुन्हा सर्व शंकरपाळ्या मोडाव्या लागतील आणि पुन्हा लाटाव्या लागतील. त्यामुळे जास्तीचं काम करण्यापेक्षा पहिला एक बॅच लाटून घ्या, ती तळून चेक करा, जर ती व्यवस्थित झाली तर पुढची बॅच करून घ्या. दुसरी बॅच तळत असताना सुद्धा तेलाचं तापमान चेक करून घ्या, कारण तेल थोडं थंड झालेलं असतं, त्यामुळे पुन्हा तेल हलकंसं गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर शंकरपाळ्या तळायला घ्यायच्या. शंकरपाळ्या तळण्यासाठी लाटी कितपत असावी हे मी तुम्हाला दाखवते. 1 सेंटीमीटर इतपतच जाडी ते ठेवायचे, जास्त पातळ देखील शंकरपाळ्या नाही करायच्या. शंकरपाळ्याची लाटी चौकोनी करून घ्यायची आवश्यकता नाही. शंकरपाळा कट करून झाल्या की त्यानंतर कडाचे जे तुकडे असतात ते काढून घ्यायचे, म्हणजे प्रत्येक वेळेला जास्तीचं पीठ वाढत नाही. याच पद्धतीमध्ये सर्व शंकरपाळ्या लाटून तळून घ्यायच्या. इथे माझ्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता अगदी खुसखुशीत बिस्किटासारख्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. दुप्पट ते तिप्पट फुलणारी शंकरपाळी अगदी सहज पद्धतीमध्ये मी तुम्हाला करून दाखवलेली आहे. मी दाखवलेल्या योग्य प्रमाणात आणि पद्धतीमध्ये तुम्ही सुद्धा शंकरपाळ्या नक्की करून बघा. तुमच्या शंकरपाळ्या देखील अगदी परफेक्ट बनतील. तुम्हाला बिझनेससाठी शंकरपाळ्या करायच्या असतील तरी सुद्धा या पद्धतीमध्ये शंकरपाळ्या तुम्ही करू शकता. न बिघडता परफेक्ट शंकरपाळ्या तयार होतील. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील नक्की दाबा, जेणेकरून माझे येणारे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.